नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव कटिबद्ध आमदार आशुतोष काळे. पुढच्या जनता दरबाराच्या वेळी नागरिकांचे प्रश्न सुटलेच पाहिजे अशा सक्त सूचना मागील जनता दरबारात पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्या सूचनेनुसार बहुतांश नागरिकांच्या समस्या सुटल्या असल्याचे दिसून येत आहे. ही समाधानाची बाब आहे. मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी मी सदैव कटिबद्ध असून जनता दरबार यापुढेही सुरूच राहतील. यापुढील काळातही नागरिकांच्या उर्वरित समस्या तातडीने सोडवा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी पंचायत समितीच्या सर्व विभागातील तसेच पशुसंवर्धन व शासकीय पैदास केंद्र वळूमाता या विभागासंदर्भातील नागरिकांच्या विविध समस्या व अडचणी सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार घेऊन पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले. यावेळी गट विकास अधिकारी संदीप दळवी, मा उपसभापती अर्जुनराव काळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे, संचालक अनिल कदम, राहुल रोहमारे, दिलीपराव बोरनारे, प्रशांत घुले, शंकरराव चव्हाण, दिनार कुदाळे, श्रावण आसने, गौतम बँकेचे चेअरमन संजय आगवन, जिनिंग प्रेसिंग सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे, संचालक राजेंद्र निकोले, रामदास केकान, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सचिन रोहमारे, तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप, लपा विभागाचे उपनिबंधक संतोष दळवी, पंडित वाघेरे, गटशिक्षण अधिकारी शबाना शेख, अभियंता आर टी दिघे, पशुवैद्यकीय अधीक्षक श्रद्धा काटे, विस्तार अधिकारी तोरवणे, शाखा अभियंता सी डी लाटे, आरोग्य विकास अधिकारी एम एस पतवे, कृषी अधिकारी सचिन कोष्टी, गणेश सोनवणे, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रामुख्याने घरकुलाचे प्रश्न आपल्याकडे आलेले, वाळू उपलब्ध होत नाही किंवा घरकुल प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे, तर जसं जसं ती प्रतीक्षा यादी पुढे जाईल किंवा जसं त्यांना टार्गेट मिळेल काय तुम्ही एवढे घरकुल करा, त्या पद्धतीने पुढे घरकुलं होतील. एक गोष्ट आहे साहेब, मागच्या काळामध्ये एकशे पंचवीस घरकुलं विशेष बाब म्हणून अं, आपल्या आदिवासी विकास विभागाकडनं मंजूर करून आणले होते. त्याचं काही तुम्ही पुढे फॉलोअप घ्या आणि आपल्या आदिवासी बांधवांना तरी ते सव्वाशे घरकुल अतिरिक्त मिळतील. त्याची ऑर्डर आहे, त्या ऑर्डरची कॉपी द्या त्यांना साहेबांना. एकशे पंचवीस घरकुल आपण मागच्या काळात मंजूर करून आणले होते ना. आदिवासी विभागाने प्रकल्प प्रकल्प ऑफिस नाही का, त्यांना कोपरगाव तालुक्यासाठी विशेष एकशे पंचवीस घरकुलाचं टार्गेट दिलेलं होतं, एक्स्ट्रा रेग्युलर पेक्षा वेगळं. तर त्याची माहिती घेऊन साहेबांकडे द्या आणि मग ते आपल्याला ज्या गावामध्ये आदिवासी बांधवांना जास्त प्रमाणात गरज आहे त्यांना तिथं देता येईल. तर बाकीच्याही विभागाचा किंवा कॅटेगरीसाठी आपण त्याची संख्या बघून जिथं जास्त गरज असेल घरकुलाची ज्या कॅटेगरीसाठी त्यांना जास्त टार्गेट मिळवून देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मी प्रयत्न करेन आणि हा घरकुलाचा प्रश्न बऱ्याच अंशी मग कमी कसा करता येईल असा माझा प्रयत्न राहील. तर आज जनता दरबारच्या माध्यमातून दुसरी एक सूचना, जे आपले आता अतिवृष्टी झालेली आणि पंचनाम्यामध्ये ज्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट होती तर जास्तीत जास्त लोकांना आपण नुकसान भरपाई किंवा त्यांचं जे काही क्षेत्र आहे जास्तीत जास्त क्षेत्र नुकसानीचं कसं दाखवता येईल असं काम आपण केलं असेल, पण तरी देखील मला तीन गावांमधून आज पुन्हा एकदा तक्रारी आलेल्या आहेत. अंजनापूर, बहादराबाद सॉरी बहादरपूर आणि रांजणगाव देशमुख आणि शहापूर हे तीन चार गावांमधून तक्रारी आल्या की आपले पंचनामे व्यवस्थित झालेले नाही. मी तहसीलदार साहेबांनाही कानावर घातलं, तुमच्यापैकी कोण असेल या चार पाच गावांमध्ये तर ते पंचनामे व्यवस्थित न झाल्यामुळं आता जी काही मदत दिवाळीच्या अगोदर येईल तर दिवाळीच्या मदतीमध्ये हे लोक हुकतील असं मला वाटतंय. आणि विनाकारण तो रोज माझ्या होईल तर काही जरी झालं तर आमदार काही झोपले होते का? हे आपण खरं म्हणजे ठीक आहे, मी म्हणत नाही का शंभर टक्के सगळ्यांचे नुकसान झालं असेल, दहा वीस टक्के लोकांचं नसेलही झालं, पण आता मदत जर येऊ राहिली तर सगळ्यांना दिली तर काय फरक पडतो? तुमचे पगार तर चालूच आहे ना, तुमचे पगार कपात करून द्यायचं म्हणत नाही मी. तुम्हाला पगाराचा विषय काढला तर एकदम वाईट वाटायला लागलं काय? तर तुमच्या कुठल्याही अडचणी किंवा तुमच्यावर आल्यानंतर तुम्ही स्वाभाविक तुमचा आवाज उठवणारच आहे. पण शेतकऱ्यांसाठी कधीतरी म्हणजे आसमानी संकट आहे. बाकीच्या वेळेस शेतकरी अडचणीत येतात, ते खऱ्या खऱ्या अडचणीमध्ये आलेलं हे पूर्ण परिसर आहे, तर यांना आपण पंचनाम्यामध्ये मदत करायला पाहिजे होती. आता कोणी केलं नाही ते मला माहित नाही, पण तुमचे जर लोक असतील तर त्यांना ती पुढच्या काळामध्ये तरी योग्य समज द्यावी अशा प्रकारची सूचना या निमित्ताने करतो.